साक्रीकडून धुळ्याकडे येणारी भरधाव कंटेनरनं डिव्हायडर तोडून विरुद्ध दिशेने येणाऱ्या कार व ट्रकला जोरदार धडक दिल्याची घटना धुळ्यातील आनंदखेडा येथे घडली आहे. या तिहेरी अपघातात कारचा चक्काचूर झाला असून इतर वाहनांचाही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या विचित्र अपघातातील जखमींना तातडीनं शासकीय रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आला आहे. कार क्रमांक ओडी सतरा एच एक्क्याण्णव तेरा व ट्रक क्रमांक जे जे बारा बी सी एकोणनव्वद एकोणपन्नास हे दोघी वाहने धुळ्याकडून साक्रीकडे जात होते. मात्र आनंदखेडा गावाजवळील महामार्गावर साक्रीकडून धुळ्याकडे येणारा कंटेनर क्रमांक सी जी झिरो चार एम क्यू झिरो आठ चोवीस हा भरधाव वेगानं डिव्हायडर तोडून या दोन वाहनांवर धडकला. यामुळे वाहनांचा मोठ्या प्रमाणात चक्काचूर झाला. या अपघातात तात्काळ जखमींना वाहनातून बाहेर काढत शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आला आहे. या तिहेरी अपघातात वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.